आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
बोरगाव येथे रंगपंचमीला उधान, आबालवृद्धांसह महिलांचाही मोठा सहभाग. बोरगाव शहरासह उपनगरात आज रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बोरगाव शहरास उपनगरात रंगपंचमी निमित्त मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सप्तरंगाची उधळण करीत डीजेच्या तालावर थिरकत आनंद द्विगुणित करीत रंगपंचमी साजरी करण्यात आली. उन्हाळ्यात पाणी समस्या जाणवत असल्याने पाण्याचे महत्त्व जाणून घेऊन फक्त नैसर्गिक रंगांचा वापर करून रंगपंचमी साजरी केली. लहान मुलांसह युवा वर्ग व महिला वर्ग एकत्रित येऊन डॉल्बीचा दणदणाटात धर्म न पाळता रंगपंचमी सण हा सर्वांसाठी आहे हे दाखवून दिलं. केमिकल कलरचा शरीरावर परिणाम होऊ नये म्हणून पिवडीचा वापर अधिक केल्याचं दिसून आलं. कॉलेज युवक युवती आपल्या वसाहतीत आनंदाने रंगपंचमी साजरी करत होत्या. अनेकांनी फेसबुक, व्हॉट्सअपद्वारे रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या व आपले फोटो शेअर केले. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
आज आम्ही येथे नरसिंह युवक गणेश
इकडे बघा,
इकडे बघून सांगा.
आज आम्ही येथे नरसिंह गणेश युवक मंडळातर्फे सर्व महिला व पुरुषांनी मिळून, हिंदू मुस्लिम सर्व मिळून रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला.
कोण कोण सहभागी आहे त्याच्यामध्ये?
सर्व गल्लीतले,
सर्व गल्लीतली स्त्री पुरुष सर्वजण हजर होतो.
आम्ही सर्व महिला मुलं मिळून एकत्र रंगपंचमी खेळलेला आहे आणि हिंदू मुस्लिम या एकत्र एकताना दाखवलेला आहे.